जालना शहर महानगरपालिका प्रशासनाकडून गोदावरी तटरक्षक दलाला मोती तलावात गणपती विसर्जन करण्याचे काम दिले जाते मागील काही वर्षांपासून या संस्थेकडून हे काम करण्यात येते काल देखील गोदावरी तटरक्षक दलाचे जवान मोतीबाग परिसरात जालना येथील गणपती विसर्जनासाठी आले होते मात्र यावेळी शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी मोती तलावाची पाहणी केली असता तटरक्षक दलाच्या जवानांच्या अंगात काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांची जाहिरात असलेले टी शर्ट दिसून आले आणि या टी शर्ट वर शिवसेना नेते अर्जुन खोतकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आक्षेप घेत महानगरपालिका प्रशासन खर्च करत असताना आमदार कैलास गोरंट्याल यांनी अशा धार्मिक कार्यात जाहिरात का करावी असा आक्षेप घेण्यात आला त्यानंतर आज दुसऱ्या दिवशी तटरक्षक दलाच्या जवानांच्या अंगात पुन्हा तेच टी शर्ट दिसल्याने या ठिकाणी या जवानांना गणेश विसर्जनास विरोध केला गेल्याने या पथकानेही मोतील तलावातून काढता पाय घेतला मात्र दुपारनंतर आमदार कैलास गोरंटाल यांच्या मध्यस्थीने तटरक्षक दलाचे जवान पुन्हा विसर्जन स्थळी दाखल होऊन त्यांनी गणेश विसर्जन कार्यात झोकून घेतले आहे याप्रसंगी माजी नगरसेवक महावीर ढक्का माजी नगर वाजेद पठाण संतोष माधववाले राजेश जटावाले यांच्यासह आदींची उपस्थिती होती महावीरजी मला हे सांगा की काल काहीची काही घटना झाली त्या संदर्भात आज सर्व जीव रक्षक निघून सा गेले होते आणि परत पुन्हा आले आमदारांचं काय सांगण्यावरून इथं आलेत आणि काय सांगाल तुम्ही या संदर्भात बघा आमदार साहेब कैलास गोरंटाल त्याच्या भावाचं ऑपरेशन म्हणून मुंबईला गेले हे आठ वर्षापासून हे तटरक्षक जे हे नांदेडचे हे फक्त महापालिकेच्या वतीने नाही कैलास गोरंटालचं सांगण्यावरून येतात तिथं काही रात्री गुंड आले आलते की काळी स्कॉर्पिओ शिवसेना चिन्ह होता त्यांनी आमच्या लोकाला याला जे तटरक्षक आहे हे गरीब लोकाला त्यांनी तलवार गिलवार दाखवली के शिवीगाळ केली तुमचं मर्डर करून टाकू हे राजकारण विधानसभा या लागली बघा हे अशा पद्धतीने यांनी करायला नाही पाहिजे आज सकाळी स्वतः मंत्री आले ती शर्ट काढून टाका नाही तर तुम्हाला हे करू हकलून दिलं मग हाकलून दिलं तर तुम्ही तर विसर्जन कोण करणार आहे एक तुम्ही हिंदू आहे आपल्या हिंदूच्या सणामध्ये आज खोडा करण्याचं काम क करायचं नसतं ना हां विधानसभा पुढे ना बघून ते तर काय होतं अरे फक्त कैलास गोरंटालच्या सांगण्यावर तटरक्षक दल परत आलेले आहे त्यांना आमच्या टी शर्ट कैलास गोरंटालचा ज टी शर्टचा एवढाच विरोध आहे आणि ते टी शर्ट नसले बी तरी शहरामध्ये सगळ्याला माहीत आहे तर मोतीबागला गणपती विसर्जन नवरात्र विसर्जन फक्त कैलास गोरंटालचे जे नांदेडचे लोक येतात तेच करू शकतात बाकी तर कोणी करू शकत नाही जालना शहरात जे सगळ्या जालना शहरात पब्लिकला माहीत आहे हे काम फक्त कैलास गोरंटाल हे करू शकतात बाकी हे जे इकडच्या तिकडचे हेराफेरी करताना त्याचे काही करू शकत नाही पुढे विधानसभा या लागली साहेब आहे ना आम्ही तयार निकाल आणि पुन्हा आले तर हो आता परत येणार टी शर्ट वगैरे काढणार आहेत का असेच टी शर्ट घालून हे काम करणार आहेत नाही टी शर्ट आता आमदार साहेबांनी सांगितलं कैलाजी गोरंटालनी टी शर्ट काढूनच ते काम करणार आहेत पण टी शर्ट ते नगरपालिकेचं बी घालणार नाही आमचं घालणार